जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आता मी ना पोहे सगळे असे ना निवडून आणि चाळून ठेवते. आता सगळ्या आपल्या वस्तू तर आल्या आणि आता कळलं की आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. तर मग ही दिवाळी आली तर आपण काय करतो, सगळ्या वस्तू बाजारातून घेऊन येतो. मग बाजारातून घेऊन आल्यावर ह्या चाळाव्या लागतात, निवडाव्या लागतात आणि सगळ्या चाळून वगैरे ह्या अशा अशा चाळल्या ना की मग व्यवस्थित असं चांगलं हे राहतात ना, म्हणून ह्या चाळाव्या लागतात, निवडाव्या लागतात. मग एवढा असा कचरा निघतो त्यामध्ये बघा, त्यामुळे हा कचरा आपण काढावा लागतो, नाहीतर मग ह्याचा जर चिवडा बनवला तर तो असा गटकासारखा होतो ना, म्हणून ह्या वस्तू चाळून ठेवायला लागतात सगळ्या. म्हणजे पिठं दळून आणावी लागतात नाही का, तांदूळ दळून आणायचं, भाजणीचं करायचं आहे, भाजण्या मग तांदूळ धुवावे लागतात, धुवून मग ते वाळवून ते दळण करून आणावं लागतं. मग सगळं अवेलेबल असलं की मी काय करते, 8 दिवस आधीच ना मी पार्लरची आली दिवाळी, मग दिवाळी आली की मग हे सगळं घरी बनवायचं आहे आपल्याला पदार्थ सगळे, तर मग आधी आणावं लागतं, मग ते चाळून पीठ वगैरे सगळे दळणं करून घ्यावे लागतात, मग चाळून सगळे ते ऊन जरा दाखवावं लागतं. म्हणून ही पूर्वतयारी आज आपण पूर्वतयारी बघणार आहोत, कशी करतोय आम्ही पूर्वतयारी. घर परिवारात तर हे तर झालंच पाहिजे. चला मग आपण पूर्वतयारी करूया. चाळून घेतले बरं का पूर्वतयारी. आता बघा हे पीठ पण चाळून घेतलं आपण, चण्याचं पीठ है ना, आणि हे ना आम्ही तांदळाचं पीठ आणले. तांदळाचं पीठ आम्ही दरवेळेला दळून आणतो, तर त्याची भाकरी किंवा घावणी, मग पटकन भाकरी करायला म्हणून ते पीठ दळून आणले, गव्हाचं दळून आणलं होतं आणि असा सुगंध सुटला आहे ना मस्त असा. तर हे भाजणीचं पीठ पण दळून आणलं, भाजणी केली ना तांदूळ वगैरे ते, मग भाजणीचं पीठ असं दळून आणलं, इतकं मस्त आहे ना, किती वास येते मग सुगंध असा मस्त, कारण त्यामध्ये सगळ्या डाळी आणि हे आहे ना. मग हे सगळं बघा असं करून आणलं, चाळून वगैरे ठेवलं की जेव्हा करायचं तेव्हा आपण लगेच करायला तयार होतो. आणि माझा आहे पार्लर, मग मी आधीच सगळा फराळ करून ठेवते, कारण माझ्या घर परिवारामध्ये माझ्या सगळ्या घरच्यांना ना घरी बनवलेले पदार्थ आवडतात, त्यामुळे मग का बरं बाहेरून आणायचे ना, म्हणून मग मी काय करते 8 दिवस आधीच करून ठेवते फराळाचं, जेणेकरून पार्लरचे क्लायंट पण मला घेता येतात, कारण मग अगदीच जवळजवळ आलं की मग पार्लरमध्ये पण गर्दी असते, म्हणजे घर पण सुखी परिवार, काय ते आनंदी परिवार, म्हणजे फराळ वगैरे खातात, त्यांना आवडतंच, त्यामुळे मग घरचा फराळ खातात. आणि पार्लरचंही काम होतं माझं आणि सगळं छान सुरळीत होतं, म्हणून मग ही पूर्वतयारी करते मी. कारण पूर्वतयारी केली ना खूप चांगलं असतं. मग मी शेंगदाणे भाजून ठेवते, डाळ्या करून ठेवते, सगळं निवडून वगैरे सगळे मसाले वगैरे सगळं तयार करून ठेवते. मग सगळं तयार असेल ना मग काहीच नाही. आता रवा घे बरं, आपल्याला रवा भाजायचा आहे नाही का, तो पण भाजून ठेवून देऊ आपण. ओके, चलो. हा मोनिका, हा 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 हा, किती मस्त सुगंध सुटलाय बघ ना भाजणीचा. मला असा सुगंध असा येवताच ना आपलं मन प्रसन्न होतं आणि आपले हे सगळे कष्ट केलेले असतात ना त्याचं मग आपल्याला अगदी चीज झालं असं वाटतं. आणि ह्याची जेव्हा चकली बनवून आपले घरचे जेव्हा खुश होतात ना, आ हा हा, एकदम सुंदर वाटतं असं. अशी मस्त खमंग झालेली आहे आपली भाजणी नाही का. आता हा रवा, आता हा पण आपण चाळून वगैरे डब्यामध्ये भरून ठेवूया है ना. मग ह्या रवा पण आता आपण चाळूया, म्हणजे कसं ना पटकन घेता घेता येतं, म्हणून यामुळे ही पूर्वतयारी करावी लागते. मग हा चाळून घेतला की लगेच मग घ्यायचा भाजायला. असं सगळं पूर्वतयारी केली ना की सगळं चांगलं आहे. जो पदार्थ बनवायचा ना त्याच्या सगळ्या वस्तू काढून ठेवायच्या आपल्या जवळच अशा, की लगेच करायला काय नसतं, पण मग आपलं समाधान चाळलं की नाही का. चाळलं ना की आता हे लागणार आहे ना आपल्याला लगेच ओवा हे भाजायला वगैरे, मग मी ना ह्याच्यामध्ये ह्या भांड्यांमध्ये ना ओतून ओतून ठेवून देते आणि मग जसं जसं लागेल ना तेव्हा घेते. आता हे पीठ पण मी चाळलं लगेच ह्याच्यामध्ये भरून ठेवते. बरं बघा ह्या डेकच्या ना, म्हणजे माझी वहिनी आहे ना, तिच्या मम्मीने मला हे गिफ्ट केलं होतं माझ्या बड्डेला, तर अगदी असं मस्त त्याचा यूज करते मी. <laughs> आणि मग याच्यामध्ये आता पोहे वगैरे भरून ठेवेल. मग जेव्हा लागतं ना तेव्हा मग एक एक पॅकेट बनवून ठेवते मी, की आता चिवडा बनवायचा आहे, मग शेंगदाणे खोबरं ते सगळं एकत्र असं करून ठेवते लगेच त्यावेळेला. मग मोनिकाला म्हणजे मोनिका ती डेगची दे आपल्याला, की चल त्यामधून आपण घेऊया. हे ना पीठ वगैरे ना इथे ठेवून देते, जेणेकरून काय होतं ना जेव्हा पाहिजे ना तेव्हा लगेच आपण घेतो नाही का, म्हणून मग. तर मग चला, आवरले का तुमचं पण, तर आवरून घ्या आणि पूर्वतयारी करून घ्या आणि मग करायला घेतलं ना बराबर बराबर होतं. म्हणून ही टिप्सच आहे असं नाही का, आपल्याला आपल्या आईकडून मिळालेली असते ना, आपली आईच आपल्याला शिकवत असते ना, तेच आपण पुढे, माझी आजी माझी आई, त्यामुळे मग आपण ही करायची. मग तुम्ही माझ्या सख्यांनो तुम्ही पण चला करायला लागा सुरुवात नाही का फराळाची. तर चला आता आपण फराळ करूया. तर कशी वाटली ही माझी पूर्वतयारी बघा, आवडली का तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला आता. आणि तुम्हाला दिवाळीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. आता परत हे बघा, हे असं भरून ठेवते, जेव्हा पाहिजे तेव्हा पटकन घेऊन घेते. तर आणि मला सांगणं पण आहे ना, तुमच्या ह्या बड्डे गिफ्टचं, ह्या तुमच्या बड्डे गिफ्टचं मी खूप छान यूज केला आहे. बिर्याणी तर बनवतो आम्ही, त्यात पुलाव पण बनवतोच, पण मी दिवाळीला हे सगळं असं काढून घेते, म्हणजे लागणारं पटकन घेते आणि डबे हवे असतात ना सगळा फराळ ठेवायला, म्हणून असा मी यूज करतो. बघा छान आहे ना, आवडलं ना? Thank you. हा, तुम्ही हे गिफ्ट घेतलं मला बड्डेला, thank you. पूर्वतयारी आली म्हणजे काय म्हणतात, आता लाडू बनवले, शंकरपाळ्या, त्यासाठी मग मी काय करते, वेलची आणि हे जायफळ घेते आणि साखर असं ना, मग मी ते पण आहे ना दळून ठेवून देते. ते दळलं की मग पूड आपली तयारच असते ना, मग डायरेक्ट पूड घ्यायची आणि काजू बदाम त्याचे काप पण आपण काय करतो करून घेतो आणि मग ती लगेच मग टाकता येते ना पदार्थामध्ये, म्हणून मग ही पण पूर्वतयारी मी करून ठेवते. भात हे केलं, दळून घेतलं की असं चाळून घ्यायचं, मग हे वरचं वरचं भेटतं ना वेलचीचं, ते चहामध्ये टाकायचं, मग चहा पण छान होतो मस्त, इलायचीवाला वेलचीवाला मस्त सुगंधी. आणि हे चाळून घेतो आपण असं, मग वरचं वरचं आपल्याला चहामध्ये यूज होतं, ही पावडर खाली, ही वेलची पावडर दळून घेतली. आता ही एका डब्यामध्ये भरून ठेवायची, जेव्हा पाहिजे तेव्हा घ्यायची लगेच. ह्याच्यामध्ये भरून ठेवली की मग आपल्याला ज्याला पण लागेल, लाडूला लागेल, शंकरपाळीला लागेल, पटकन टाकून दिली. अशी मी वर्षभर करूनच ठेवते, पण आता दिवाळीची परत आता करून ठेवली, अशी वर्षभर आपल्याला लागते. आता हे शेंगदाणे पण भाजून ठेवते. शेंगदाणे आपल्याला फक्त कशाला पाहिजे, चिवड्यासाठी, पण घरामध्ये पण लागतात ना, तर भाजून ठेवते. आणि नेहमीच आपण दर महिन्याला भाजतोच म्हणा रवा आणि शेंगदाणे, पण मग शेंगदाणे हे जरासे भाजलेले असतील की तळायला मग बरे पडतात ना, म्हणून ते पण भाजून घेते, आहे की नाही. ते सगळं एका साईडला असं, हे तर घरी पाहिजे आपल्याला म्हणून पण भाजून ठेवून देते.